तीन वर्षीय मुलीच्या सावत्र बापाने गळा आवळून खून केलेला आहे. अंगावर शहारे आणणारी ही घटना रावेरमध्ये उघडकीस आलेली आहे. या प्रकरणात मुलीच्या आई आणि सावत्र बापाला अटक करण्यात आली आहे. अजय शांताराम घेटे, माधुरी भारत मसाने अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. बेलसवाडी येथील माधुरी हिचा विवाह मध्य प्रदेशातील वारोली येथील भारत साहेबराव मसाने यांच्याशी दोन हजार सतरामध्ये झाला होता. पतीशी वाद झाल्यामुळे माधुरी ही मुलगा पियुष आणि मुलगी आकांक्षा हिला सोबत घेऊन माहेरी निघून आली होती. त्यानंतर दीड महिन्यापूर्वी रावेर येथे अजय घेटे यांच्याशी तिने विवाह केला होता. आपल्या संसारात पूर्वाश्रमीच्या अपत्यांचा खोडा नको असल्याने अजय यांनी तिला लांडकी दांडक्याने मारून गळफास दिला. ही घटना शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील त्यांच्या राहत्या घरात घडली. दरम्यान अजय आणि माधुरी यांना खुनाचा पुरावा नष्ट करण्यासाठी मुलीचा मृतदेह बेलसवाडी येथे आणला. या प्रकरणाची माहिती मिळताच भारत हा बेलसवाडीमध्ये आला. मुलगा पियुषने घटनेची माहिती बापाला दिली. याबाबत मुक्ताईनगर पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. आकांक्षाचा मृत्यू गळा आवळून झाल्याचा प्रथमदर्शी अहवाल वैद्यकीय सूत्रांनी दिला.
साहेब, काल जो गुन्हा घडलेला आहे, जो रावेरला वर्ग झालेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अ, रावेरमध्ये ॲक्च्युली त्या गुन्ह्याची अ, सुरुवात झालेली आहे. अ, बेलसवाडी येथे राहणारी एक महिला आहे अ, माधुरी म्हणून. तिचं लग्न अ, वारुणी जे एम पीमध्ये आहे, अ, शहापूर तालुक्यात, तर तिथला एक अ, भारत मसाने नावाचा माणूस आहे, त्याच्याशी झालं होतं. त्याच्यापासून अ, त्याला त्या स्त्रीला दोन मुलं आहेत, एक पाच वर्षाचा मुलगा आणि एक तीन वर्षाची मुलगी आकांक्षा मसाने. तर अ, ती मागील एक वर्षापासून नवऱ्यासोबत राहत नाही. ती स्त्री अ, मागच्या तीन महिन्यांपासून तिचा एक प्रियकर आहे अ, अजय घेटे, राहणार रावेर, तर त्याच्यासोबत राहायला रावेर येथे गेली होती दोन मुलांसह, त्या दोन लहान मुलांसह. तर काल सकाळी अ, त्या तिच्या त्या बाईच्या प्रियकरानं अजय घेटेनं ह्या लहान मुलगीला आकांक्षा मसानेला वय वर्ष तीन तिला काठीनं मारहाण करून आणि तिचा गळा दाबून खून केला. त्यानंतर ते अ, अजय घेटे आणि ती माधुरी मसाणे ही अ, ही त्या लहान मुलीची डेड बॉडी आणि तो पाच वर्षाचा मुलगा घेऊन अ, रिक्षातून अ, अ, बेलसवाडीला आले त्या स्त्रीच्या माहेरी. आणि तिथं आल्यानंतर ती बॉडी ठेवून अ, एकदम रडायला चालू केलं की बाबा मुलगी वारली म्हणून.
Incoming voice call from plus nine one.
त्याच्यानंतर स्थानिक लोकांनी अ, ही गोष्ट पोलीस स्टेशनला कळवली आणि त्या बाईच्या पतीला कळवली वारुणीला. त्यानंतर ते लोक ती डेड बॉडी घेऊन पोलीस स्टेशनला आल्यानंतर आपण तिचं पोस्टमॉर्टम केलं इथं अ, आ- अकस्मात मृत्यू दाखल करून. त्याच्यामध्ये त्या लहान मुलगीचा खून झाल्याचं निदर्शनास आलं आपल्याला. त्यावरनं आपण आपल्या इथं भादवी कलम तीनशे दोन दोनशे एक प्रमाणे फिर्याद दाखल केलेली आहे. त्या मुलीचा खून झाल्याचं निदर्शनास आल्यानंतर पोस्टमॉर्टमनंतर आपण यामध्ये भादवी कलम तीनशे दोन दोनशे एक प्रमाणे अ, अजय घेटे त्या स्त्रीचा प्रियकर आणि ती स्त्री स्वतः माधुरी मसाने यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि घटना रावेरमधली घडली असली असल्यामुळे तो गुन्हा रावेर पोलीस स्टेशनला वर्ग करण्यात आलेला आहे.
Loknayak news.